नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
मला घर बांधायला पैसे नाही, माझ्या मी भांगलून खातोय. मला कुठतरी न्याय द्या, मला gharkul द्या. मी तुम्हाला कागदपत्र दिलेत की तीन वर्ष झाली दिलेत. माझी आई जाग्या बसली, मला आज म्हणली बाळा तू जाऊन ये रे.
ही आर्त हाक आहे ती गेल्या तीन चार वर्षापासून घरकुलाची वाट पाहणाऱ्या सर्वसामान्य नागरिकाची, ज्याला फक्त आपल्या निवाऱ्याची सोय हवी आहे, परंतु शासन आणि अधिकाऱ्यांच्या लालफितीत अडकलेल्या असंख्य नागरिकांची हीच अवस्था आज पाहायला मिळत आहे. या नागरिकांना त्यांचे हक्काचे gharkul मिळावे म्हणून karad तालुक्यातील वाघाव येथील सरपंच sangrampawar यांनी पुढाकार घेतला आहे. प्रत्येक नागरिकाला राज्यघटनेनुसार अन्न, वस्त्र, निवारा देणे ही शासनाची जबाबदारी आहे. सन दोन हजार अठरा पासून karad तालुक्यातील दहा हजारपेक्षा जास्त पात्र व गरजू घरकुलांची यादी मंजूर केली असताना कोणत्याही प्रकारचा लाभ दिलेला नाही. त्यामुळे हे सर्व कुटुंब आम्हाला gharkul कधी मिळणार या आशेवरती गेले सहा वर्ष शासनाच्या निधीकडे डोळे लावून बसलेले आहे. अनेक घरांची पडझड सुद्धा झालेली आहे. अनेक घरांमध्ये जीव मुठीत घेऊन लहान मुले, वृद्ध आणि महिला जीवन जगत आहेत. या गोष्टीकडे शासनाने त्वरित लक्ष द्यावे म्हणून karad तालुका gharkul संघर्ष समिती यांच्या वतीनं मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाद्वारे प्रमुख मागण्या करण्यात आल्या. यामध्ये शासनाने ठरवलेल्या दीड लाख रुपयेमध्ये gharkul आजच्या काळामध्ये पूर्ण होत नाही, त्यामुळे घरकुलास तीन लाख रुपये निधी द्यावा. ज्या ग्रामस्थांची नावे gharkul प्रतीक्षा यादीमध्ये आहेत परंतु गेले सहा वर्ष gharkul न मिळाल्याने बँकेचे व सावकाराचे कर्ज घेऊन ज्याने घर बांधलेले आहे अशा लोकांना शासनाने पूर्ण निधी द्यावा. ज्या लाभार्थ्यांची नावे gharkul यादीमध्ये आहेत परंतु ज्यांना घर बांधण्यासाठी स्वतःची जागा नाही अशा लोकांनाही शासनाने जागा उपलब्ध करून द्यावी इत्यादी मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार व karad पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी आणि इतर पदाधिकाऱ्यांना देण्यात आले. वाघावचे सरपंच sangrampawar यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चासाठी karad तालुक्यातील शेकडो लाभार्थी, विविध राजकीय पक्ष, सामाजिक संस्था, संघटना यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, karad तालुक्यातील विविध गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर अनेक लाभार्थ्यांसह अनेक मान्यवर कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
त्या मम्मीचं नाव, तिला चालता येत नाही, उठता येत नाही. आज तीन वर्ष झालं घरकुलचं मी कागदपत्र दिले pmaavaasyojana मधनं. माझ्या आता बायका पोरं पाण्यात दरवर्षी राहतात. मला घर बांधायला पैसे नाही, माझ्या मी भांगलून खातोय. आणि मला तीन वर्ष झालं शासनाने सांगितलं आता येतंय, आता येतंय, आता साहेब मी दरवर्षी कागद हजार बाराशे टाकून घरावर थांबतोय मी. माझं मला कुठतरी न्याय द्या, मला gharkul द्या. मी तुम्हाला कागदपत्र दिलेत की तीन वर्ष झाली दिलेत. माझी आई जाग्या बसली, मला आज म्हणली बाळा तू जाऊन ये रे, येईल म्हणली.
ही अशी परिस्थिती आहे. आम्ही भीक मागत नाही. आम्ही जर दुकानात दहा रुपयाची साबणाची वडे खरेदी केली तर दोन रुपये आम्ही टॅक्स देतो खिशातला. त्यामुळे आम्ही कुणाला भीक मागायला आलेलो नाही. त्यामुळे आम्ही एवढंच सांगेन, आज तुम्ही जाणून बुजून बीडीओ साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, सगळे रजेवर गेलेत. आमची लेखी तुम्हाला मागणी आहे, लेखी सूचना होती, तुम्ही आश्वास आमचं जे म्हणणं आहे ते ऐकण्यासाठी इथपर्यंत या.
या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हा लढा लोकशाही मार्गाने सुरूच राहील असंही आंदोलनकर्त्यांनी आणि sangrampawar यांनी निर्धार व्यक्त केला आहे. Nitin Dhapare, Y Z India T V, Karad. ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड india टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.